सांभळो प्यारे भाईयो, सुंदर असो कार्य चालरो छ
वाह.
आणि चाले वाळो छ.
हावनी.
खूप काही आचे विचार दिने, आचे विचार मांडे.
हॅलो. वा वा वा.
हो, माणिक मामानून सुंदर असो विचार मांडे.
हावनी, मस्त मांडे.
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
वा वा वा. वा वा वा.
इति धनेरो मेलाच भिया.
हावनी, छनी.
Hello hello आणि येरेमाई सोबत काही ले जावाळ कोणी
hello.
काय नाही जाई.
जो कमायचं कोणी आता रे जायवाळोच.
हा.
हॅलो हॅलो. कारण भगवानेरो भजन, भगवानेर नामेरो चिंतन याडी चलेगी
हॅलो
हा.
आणि वोर नामे ती सुंदर असो कार्यच.
हॅलो.
वा वा.
हो,
येर आवाज कमी.
केरो आवाज कमी देख इकडं देख,
हॅलो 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 हॅलो.
बंद चालू करून देख
चालूच काय?
बंद नाही. हॅलो हॅलो चालू बटन.
बटन चालू चालू.
हॅलो.
हा बाय.
छोड पकड कर. हॅलो हॅलो.
थोडा आवाज द्यायला.
ठीक छे, ठीक छे.
करता है
आकडन जावच नाही सावळा.
आवाज दे. करतानी वेळेरो बंधन छ आणि जेर जेर वेळे पर सुंदर असो कार्य रवारे छ. हो, ओ सेवा भायानं थोडीशी प्रार्थना करा आणि कार्यानं सुरुवात करा. बजा आओ सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
वा वा वा.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे. हा सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
ए सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी राम, ए
बोल बोल. वा वा वा.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
हा सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
हा बंजारारी काशी भिया पवराऊ मरीरा.
वा
हा गोरमाटीरी काशी भिया पवराऊ मरी रे.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
वा
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
से बळताणी बोलो सेवालाल हरी राम.
बोल बोल
भजन करी बोलो याजी बोलो झिल करी रे.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे. सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे.
सेवालाल हरी बोलो.
सेवालाल हरी रे.
बंजारारी काशी भिया पवराव मरी जेरे सारू बोला से बळताळी.
हा पोरा हा
हो सेवा बाहेर नामेर चिंतन करा.
करा.
नामासी कीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मेरो पाप बळे सारू भगवानेरो भजन छ.
वाह जळतील पापे जन्मांतरीचे. हाव नी छ नी छ.
जन्मेर पाप बळे सारू हा कारणच याच देई याच डोळा भोगीजे मुक्तेचा सोहळा एरे सारूच केला गे.
हा भगवानेर भजनच. हा हा औ हाव ने
म्हणख्या जीवनेर मय यायची ये जन्मेर मय यायचा तो आता भजन कळच.
कळच कळच.
पशु पक्षी जीव जनगानी खूप इतर येऊन खूप काहीच परंतु भजन कळे नी रे.
हा कळे नी कळे.
हो हे मनख्यार जन्मेम कळस.
हा औ हा
मनख्याना भजन कळस. मनख्याना हो जेवणेन जर भेस तो खारो फिको कळ चरको रे तो कळ.
कळच कळच. हा व
एकणा जो कोणी बाई घर मालकण बाई खिचडी करना की खिचडी करना की आमाटी एक दी कोळ खादो आणि तिसरे कोळेर मै भिया बडको काखरा चबागो काखरा चबागो.
वाह कर ना की. हाव नी हा हा ब चबागो चबागो. हा चबागो. हा ब
जन माटी के लागो बहीण निय के लागो सरदाडो घर रिची तोर काही चावळ याच करताय नी काही तशीच बाई चटडू कोच के दिने नी के लागो मन तो चावळ आज करेर जाय द पर.
आओ हा हाव नी करताय नी काय कला वाचो. हा हा वा वा
हो तो तो बत्तीस दात के लागो बस एक काखरा चबाय नी काही.
एकही काकरा सही नाही काय कला तो.
हो कारण म्हणख्या हे जीवनेर मै यायची कर्म आचे कर कार्य आचे कर आणि कीर्ती ती लारा बुरुजो.
हाव नी हाव हा कर. वा
दम निकल जाएगा चलते चलते शमा बुझ जाएगी जलते जलते.
वा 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 शाबास शाबास.
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी.
हा का
खरो ओरच काही पण नक्की
मुरलीधर
हा.
मुरलीधर अरे हमारो मामा आती जीवे कने ती प्रेम देवाळो हो एनुरे समुती ए तांडेर माई ज्यादा जर आते हैं भिया हम
हा बा.
ओ मुरली मामारा मदन मामारा उपकारच.
हावनी हावनी.
ओ टांडे वाले ना काही दोरी उनुर उनून मला पण लावच बा.
वा वा वा. लावच लावच.
हो हानो प्रेम उनुर कारण दम निकल जाएगा चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का.
हा. वाह. शाबास. हाँ. किसी का.
जिंदगी केरी साथ देवा छेनी करण भजन केला गो काही पांडुरंग रे
छेनी. काय का? हा.
पतंग दोरा तारे हातार
ए बोल बोल.
पांडुरंग रे
पतंग दोरा तारे हातार.
पांडुरंग रे
पतंग दोरा तारे हातार.
ए पांडुरंग रे
पतंग दोरा तारे हातार.
पांडुरंग रे
पतंग दोरा तारे हातार.
आओ. हो मस्त बोल रे कोणी काही माटी नेकळा बाई घरती समजान मेली इथे पटल्या तरी के मेलोस के लागो पटल्या काही के मेलो जो म्हणजे मला मर पको काही आणि घरती बाई समजान मेली
हा. वाह. हाव नी. हा. वा वा वा. काय? मेली मेली.
समजान मेली बाई घरती पटल्या के मेलो इथे जे काही बाई मन क्यार सांभाळतो विय वो एक लाईने उभरे रो जे काही न सांभाळतो विय वो अलग लाईने उभरे सारी लोक आरे भिया जे आवाज बाई मन क्या सांभळे वाळीच लाईने मग
हा. हा. हाव. एक लंगारे हुबरो कला. हा. अलग लाईन हुबरो कला. हा वनी. हा एक लंगारे ते हुबर गे.
पार आते ती तो आते ती तो खिलार यात्रा दूर लाईन चलेगी.
हा. हव हव.
हमार काका श्री को एकच बहादर आयो
एकच पठ्या आयो.
एकलो पेशंट लाईने उभर गो पटल्या घबरागो काही वाद सभा केला गो अत्रा लोकूर मग एकलोच बाई मन क्यार न सांभळे वाळो मन क्याच लावर केला गो वन पकडून स्टेज पर हो
हा. हाव. वा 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 वा. हा. वा.
सत्कार करे.
वर सत्कार करायचो और स्वागत करे रे सर उच लाव के लागो लोक येरकन आहे हा येर खुशी ती वठाण ले जा रे ही वठाण ले जा रे जशी येरो कळजो फुटगो हा आम मार काही खरो छे के लागो जोरे जोरे रोयन लगो काही ई जोरे जोरे रोयन लगो बाई बाई मन क्या सांभळे काही बरोबर छे मने मने रे पस्तारो आव हा लेगे स्टेज पर बसार दिने तरी रोण बंद येईनी यार हुमाडा थांबेनी सारी लोक यार मुंडे समू देख रे हाव पटल्या कने शिकायो पटल्या विचारो काय गो बाबराव का रोची काही केस केला गो तो ना.
हा. आय आय. हा ने. वा. काय करूचे? हाव नी. काय काय? हावा. हाव नी. हा. वा वा वा. हा. हा हा हुंबाडा थांबेनी ओरो. हाव. वा वा. हा. हो. काय गो बाकेला? हा का उघड? हाव नी. वा वा वा.
मार घरेवाळा किती गेला गो म्हणा इथे गर्दे मई मत जायस.
हाव.
गर्देर भारच रेस.
भार रेस कलावा.
कारण ये लाईन उभरो तू ही फजिती आवगीच गेला गो मार माई पटल्या गेला गो तारो सत्यानाश जा.
हा वा वा. हा.
शेतीत जास्त तो तू सांभळे वाळोची.
तू सांभळे वाळोची केला.
कारण काही सांभळेर चोर विचार करा.
हा.
पांडुरंग रे
मपतंग दोरा तारे हातार
पांडुरंग रे.
रे, पतंग दोरा तारे हातार.
आओ.
नामदेव परशुराम चव्हाण.
नामदेव परशुराम चव्हाण स्वर्गवासी मातारो भतीजो.
उलटो घेऊ.
चव्हाणेवाळा भकमर लोक छ भात ज्यादा भाव की हमारच छ. करण एनुरे समिती मंडळे ना एकावन्न रुपया देणगी जेर बद्दल धन्यवाद. करण पाच तत्वे रो बाळो पतंग
हा. वा वा.
दोरा लगायो नाना रंग रंग भरो रे ए भिया
बोल बोल. पतंग दोरा तारे हातार
पांडुरंग.
रंगरे पतंग दोरा तारे हातार.
ए पाच तत्वे रो बाळो पतंग
बोल बोल.
दोरा लगायो नाना रंग रंग भरो रे
आ पतंग दोरा तारे हातार
पांडुरंग रे पतंग दोरा.
पतंग दोरा तारा दोरा.
आओ मतलब पतंग दोरा तारे हात. कारण पाच तत्वेरो बळो पतंग दोरा लगाए ओ रंग एरमई रंग भरो.
हा
पतंग.
हा चालेल.
हो एरमई हो सुंदर असो रंग भरो.
वा. हाव नी.
कारण ओ रंगेरो विचार करा.
वा वा
शाही शास्त्रेरी छुटागी वाळा
वा.
चार वेदेरो आधार सांभाळा
बोल बोल.
करो तमायरो विचार रे
पतंग दोरा तारे हातार पतंग दोरा तारे हातार.
पांडुरंग रे. ए तुका कसमा वेगो पतंग
बोल बोल.
मारला पांडुरंग
वारे
दास राहुल या बागे मागायो रे
रे पतंग दोरा तारे हातार पतंग दोरा तारे हातार.
पांडुरंग रे. भगवान मग तो पतंग छू पण दोरा तार हातेर मैच.
हाव
सूत्रधारी सूत्रधारी बाहुली नाचे भीतरी तरी कळू सूत्राची दोरी काही कळू देत नसे हरी.
हाव नी. वा.
हो भगवान हातेर मै दोरीच कळेतच काही कोणी देव तारी लाटी आवाज देनी केप पडिये चोट मला मेनी.
हा कळेल. हा मला वेणी.
कारण ऊ रंग भरेरो वर हातेर मैचा भगवान हातेर मै ऊ रंग भरे रोज करून इकडे केला काळो गोरो रंगाचा भडी
हा वा.
देखत मानव भुले पडी.
बोल बोल.
काळो गोरो रंग
रंगाचा बारी देखत मानवा भुल पडी.
काळो गोरो
रंगाचा बारी देखत मानवा भुल पडी.
आ काळो गोरो रंग चांबडी देखत मनवा भुले पडी.
हा भूल पडी.
हो इंदूर रंग देखलं ज्ञानेश्वर भिया एकणा ये दोई जोडी रंग देखलं आणि मार भाई गजू भौरून मारो रंग देखला.
हा वन. वा. हा
हमारा दोई भाई रंग कधी उमटनच पड जाव.
कती उमटानच पडत.
हा एकळा जो कोळी पंक्तेन पंक्तेन बेस गे जण येऊन दोई बहीण के रे तम सगळे भाई छो काही मग लाग सगळे भाई छे हो ससरा जमाईच.
हा नी. हा क हा स सगळे भाई छेनी केला.
हा मन कस बाई उकुणच भिया तारो मग मार सगोच भाई छु.
हा सगोच भाईच गेला मोठी नाकेरो.
हा मन તમાર कलरच के रोज केला गो.
हा
हो पण रंगे रंगेर विचार करा.
हा नी. वा वा वा.
हो आतराई जरी खुश होईल हे भुरभळटीम तो काही छेचा सकाळी भिया कमी भावचा हमारे पेक्षा करा ना.
काय छे. हा चालेल. हा नी. हा
काळो गोरो रंग
बारी देखत मानवा भुल पडी.
काळो गोरो
रंगाचा बारी देखत मानवा भुल पडी.
ए साज सजाय वाळो गिरधारी रतो बाहुली वना वनारी रंगे रंगे ढाको पांबडी
वा वा. बोल बोल. पडी देखत मानवा भुल पडी.
काळो गोरो
रंगाचा बारी देखत मानवा भुल पडी.
ए साज सजाय वाळो गिरधारी रतो बाहुली वना वनारी रंगे रंगे ढाको पांबडी
वा वा. बोल बोल. पडी देखत मानवा भुल पडी.
काळो गोरो
रंगाचा बारी देखत मानवा भुल पडी.
आ साज सजाय वाळो गिरधारी रचो बावली वाणा वाणारी रंगे रंगेर ढाको पांबडी.
वा वा वा. हा ने. शाबास.
केपरी काळ भुर पांबडी ढाक दिनो, केपरी मध्यम कलर ढाक दिनो, केनी तो भुरो ढाक दिनो.
हा वा वा वा. हा
हो हानु रंगे रंगेर पांबडी ढाको अरे दोरी व भगवान राहते रे मैस.
शाबास. हा वा.
हा कारण भगवान असे प्रकारे ती हो उनके लाग आज बख्याली सरे मारो दादा
हा वा वा.
ए
हा
ये सृष्टी रो कामाचा करता वरे हातेरी बळायो घुंगणी
बोल बोल. देखत मानवा फुल पडी.
काळो गोरो
रंगाचा बारी देखत मानवा फुल पडी.
ए आज बख्याली सरे मारो दादा
वा वा.
ए दुनिया रो कामाचा करता ओरे हातेरी बणायो घुंगडी
बोल बोल. देखत मानवा भूल पडी, रंग पडी देखत मानवा भूल पडी.
काळो आओ अजब ख्यारी इथरे मारो दाता ये सृष्टीरो कामच करता पण वोरे हातेर बणायो घुंगडी ई जो घुंगडी बणाय हो असं सुंदर नरदय बणाय ई भगवंतेर हातेरो छ ई वोर हातेर मई छ कारण हाड मासेरो बणायो शरीर
वा वा. हा. वा. हा नी. हा. छ वा वा. हा.
रंग नाको ओम चमकदार
बोल बोल.
असं भगवान परमात्मा चमकदार रंग नाको कारण आदर्यानेरी खोलो घुंगडी
हा. वा वा वा. हा. देखत मानवा भूल पडी, रंग पडी देखत मानवा भूल पडी.
काळो गोरो ए हाड मासेर बणायो शरीर
वा वा.
रंग नाको ओम चमकदार
बोल बोल.
आदर्यानेरी खोलो घुंगडी
देखत मानवा भूल पडी, रंग पडी देखत मानवा भूल पडी.
काळो गोरो आ हो पच आसो भगवान हाड मासेरो बणायो शरीर रंग नाको ओम चमकदार आदन्यानेरी खोलो घुंगडी आदन्यानेरी घुंगडी वठावा हो सुज्ञानेर मै जावा.
हा. हाव नी. वा वा वा. हो. वा. जावा जावा.
हा भजन काही जो कोणी कळन लेला भगवानेर परमात्मार मै नामेर मै आसो को एक मजा छ.
हाव. छ छ छ.
हो चैतन्य बापू एक अभंगेर मै के लागो छोड़ कर मत जान छोड़ कर मत जाना रे एक लीन रे बळ जारा रे बळ जारा रे परदेश का है मामला टेढ़ा हो प्यारा रे.
काय काय. वा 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 वा. हा. वा वा वा.
दुनिया परदेशरो मामलो छ.
हा. छनी छनी.
हो जना आत्मा वो कुडी कुडी आत्मान समजावछ एक लीन छोडन जारोजी.
हा. वा.
हो दुनियार मै कसो कुण छ जरो पारावार छेनी करन नसवर छ रे जगेरो व्यवहार
हा. वा वा.
खरो समजनी भूल मारा संत केरे मारा मारा भूपरी
बोल बोल. देखत मानवा भूल पडी, रंग पडी देखत मानवा भूल पडी.
काळो गोरो ए नसवर छ रे जगेरो व्यवहार खरो समजनी भूल मारा संत गेरे मार मार बुंबडी
वा वा. बोल बोल. देखत मानवा भूल पडी रंगाचा बाडी देखत मानवा भूल पडी.
कावो आओ नश्वर छरे जगेरो व्यवहार खरो समजेनी आपण भूलच.
हा वा वा
हो खरो काही जो कोणी समजरो कोणी પછી આપણે माई भूलच.
हावनी च
संत केरे मार मार भुंबडी देखत मनवा भुले पडी.
हा भूल पडी.
संतेरी बातेरे ध्यान रेदा कारण भरमेरो जग भरमे मामीटाओ
हा वा भाई वा भाई
राजू केरो माता रंगे मालुटाओ आया काळ दाबदिया गदडी
बोल बोल. देखत मानवा भूल पडी रंगाचा बाडी देखत मानवा भूल पडी.
कावो ए भरमेरो जग भरमे मामीटाओ राजू केरो मत रंगे मरंगाओ आया काळ दाबदिया गदडी
बोल बोल. वा देखत मानवा भूल पडी रंगाचा बाडी देखत मानवा भूल पडी.
कावो आओ भरमेरो जग भरमे मिटाओ राजू केरो मत रंगे में लुटायो आयो काळ दाब दे गदडी.
वा वा हा
काळ तमने તમારા हमार गदडी दाबे वाळो छ कु जु बगळा हो एक डायारे मय माछळी र आणि वो माछळीनं वो माछळीनं बगळा रोज एक माछळी चाल माशी समुद्रेर मै छोडी येऊ चाल माशी समुद्रेर मै छोडी येऊ कर करन ले जावा बगळा एक एक खडक पटेपडा पर मेल the आणि बटान खाल.
सत हा हा वनी हा वा छोडी आउँछु समुद्रे छोडी आउँछु. हा नि वा वा खाल
हो अशा प्रकारे ती सारी माछळी खुडगी माछळी सारी खुडगी परंतु खेकडो रेगो.
हा खुटकी हा नि एकदम रेगो खेकडो.
खेकडो मामा बडो हुशार हो चतुर होऊन के लागो मामा सारी माशी मेली आयो एकलो कशीन रेवाळोजी चालतो न बी मेले छु.
हा चतुर बडो. हाव मेले आयो. हा कला ले चाल कला मना बी.
पण खेकडो बडो हुशार हा खेकडो के लागो बगळा नाही देख के लागो तो न तो काही मन पकडतो कोणी आळो पण म पकडू छु के लागो तो न हो म पकडू छु तो ना.
हा गळो हुशार. हा हा कोणी कोणी हाव नि हाव नि पकडू चुकेला.
जो बगळा उठो खेकडो बगळा गदडीने पकड लीधो.
हा वा वा हा हा बर वा वा हा उपकर दिनो.
खे बगळा मारो भरारी रोजर बस स्टँड पर ले जान मेल दिनो. रोजर बस स्टँड पर ले जान मेलो मेलते बरोबर खेकडो के लागो बगळा कतच समुद्र ओ के लाग मार गदडी तो छोड पचकळीय पचकळीय.
हा हा हाव रे वा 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 गदडी तो छोड के लागो. हा
ओ के लाग कोणी तार गदडी मार हातेर मैच रोज मासळी तार जाबडे पण तू आज मार जाबडेर मैची जो आपण काळेर जाबडेर मैचा.
छ छ छ कत्तले जान छोडो के लागो. हा
काळाची उडी पडेल बाजेव्हा सोडविना तेव्हा माये बाप सोडविना बंधू पाठीसी बहीण
वा शाबास.
वा.
सेजेची कामिना दूर राहे.
वा वा वा.
शेजारी पाजारी गणगोत से दूर रे जावाच.
हा.
जू याडी चलेगी.
चलेगी.
हो जनच केला आपण की जन्म सिरेले तिचं मरण आवडतो पडस.
हा वा.
याडी चलेगी.
हा.
एक जण आपल्यान बिहानू जाणू लागे वळच.
वा वा वा.
आपण बिहानू फोटो लागे वळच, आपण बिहानू बॅनर लागे वळच, लागे वळच कोणी भिया?
लागच लागच.
हा.
हा.
कारण वो याडीरी बेटी ध्यान करज भी आहे ना.
काय काय?
हो एके ठिकाणी पर गेला.
हा.
परमल केती आई तू वीरेणिया.
वा वा वा.
वीरेणियो याडी दिसेरी रे आज.
हा.
मोभी वीरेळा याडी दिसेरी रे आज.
परमल गेती आई तुझी रणिया यारी दिसनी रे.
वा वा.
यारी दिसनी रे.
ए परमल केती आई तू वीरेणिया.
यारी दिसनी रे.
ए भिया.
यारी दिसनी रे.
परमल केती आई चू वीरेणिया.
वा वा.
भिया आपण याडी आंगळेर मै दिसारी कोणी रे.
हा.
वो आपण याडी मंडपेर मै छेनी.
छेनी.
आणि वो याडी ती घर ठालोच.
हा.
वो याडी ती आंगळो ठालोच.
छ, छ.
कारण काकी दादी सारी बेटी मंडपेमा.
वा वा.
आपण याडी दिसेरी आपण ना.
बोल बोल.
याडी केरे घर पामणी गिजारे.
परमल गेती आई तुझी रणिया वीरयो यारी दिसनी रे. यारी दिसनी रे.
ए काकी दादी सारी बेटी मंडपेमा.
बोल बोल.
आपणी याडी दिसेरी आपण ना.
अरे वा.
याडी केरे घर पामणी गिजारे.
परमल गेती आई तुझी रणिया
आहा.
यारी दिसनी रे. यारी दिसनी रे.
काकी दादी सारी बेटी मंडपे म.
वा.
आपण याडी दिशेनी आपणे न.
हा.
भिया आपण याडी केरघर पामणी गिव्य.
हा वा.
आपण याडी कुणशे मलकेन गिव्य.
वा वा.
याडी ठेपो लागरो कोणी रे, याडी खबर कळरी कोणी भिया.
हा.
आपण याडी पुन्हा मळेवाळच छेनी रे.
छेनी, छेनी.
आई म्हणजे काय असते?
हा.
आई ही दुधावरची शाय असते.
वा.
आई म्हणजे काय असते? आई ही गोट्यातली गाय असते.
शाबास.
याडी रो प्रेम कोई देईनी, याडी रो जिवाळो कोई देईनी.
देईनी.
आणि वो याडी श्री याडी पुन्हा मळेनी.
हा.
आई माझी मायेचा सागर.
वा वा.
दिला तिने जीवनाधार.
वा.
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
हा. वा वा वा. शाबास.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर,
हा.
दिला तिने जीवन आकार. ओ याडी जीवेन आकार देवा, जीवनेर पालन पोषण करेवाळ याडीच पुन्हा वश याडी मळच काही भिया मळेनी करण.
हा. वा वा वा. मळेनी. हा,
हा परमल के दी आई जुवी रेडिया.
याडी दिसली रे,
हा हा.
याडी दिसली रे.
ए फोन लगाऊ तो फोन लागेनी, याडी रो मोबाईल स्विच ऑफ वे गोरी.
बोल बोल. वा वा वा.
याडी कुणाचे मला गेना की रे.
आ परमल गेती आई जुवी रडिया.
वा वा.
याडी दिसली रे.
हा हा.
याडी दिसली रे.
ए फोन लगाऊ तो फोन लागेनी, याडी रो मोबाईल स्विच ऑफ वे गोरी.
वा वा. बोल बोल.
याडी कुणाचे मला गेना की रे.
परमल गेती आई जुवी रडिया.
ए
याडी दिसली रे.
हा हा हा.
याडी दिसली रे.
आओ भिया घरे रे मै याडी दिसारी कोणी रे.
हा.
फोन लगाऊ तो फोन लागेनी, याडी रो मोबाईल स्विच ऑफ आहे, पुन्हा फोन लागे वळूच गई लागेनी.
वा वा. छे नी छे. हा.
घरेर मैर बेटी बेटा नाती पोत से वगाडे पडगे रे.
हा.
याडी म्हणजे आपण एक शेंडी र, याडी म्हणजे आपण शेंडी र.
हाव नी. आपले एक चेंडीर तर
आणि याडी चले की दोही घर ठालो वेगो भिया, पुन्हा याडीर माया मळेवाळ शेनी रे.
वेगो वे छे नी.
करण मुले किती वार केला ग. हा याडी बिना आगळो टालो लागत
बोल बोल.
ओ माता बिना आगळो
आंगळो लागता
ओ याडी बिना
आंगळो सुनो लागता
ए याडी बिना
आंगळो सुनो लागता
ओ बिना.
आंगणो सुनो लागाचा.
ए धन कमाई कोडी कोडी.
ए बोल बोल.
सास सासन लिधी खेतवाडी.
वा वा वा.
गाडी घोडी बळदेर जोडी.
गाडी बिना आंगणो सुनो लागाचा.
उमा बिन.
आंगणो सुनो लागाचा.
ए तार बेटी रोवा के ना गाडी. अकुदेव की दो तारा तोडी. जस सूर्य मार दिनो बुडी.
याडी बिना आंगणो सुनो लागाचा.
अमा बिन.
आंगणो सुनो लागाचा.
अत्रा बोलन मारे कार्यान पूर्ण विराम दुसू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
वा.